हॉटेलमध्ये गेल्यानंतर पहिला जो आपला मेनू कार्ड बघितलं जातं त्यावेळेला काय घ्यायचं तर सगळेजणांचं आपलं एकच असतं बरं का, म्हणजे सगळ्यांची आवड एक असते. हां, पनीर बटर मसाला एक सांगूनच टाका, तो सगळ्यांना आवडतो आणि अगदी खरं आहे. पनीर बटर मसाला हा आपल्याकडे इतका सगळ्यांना म्हणजे सगळ्याच लहान थोर सगळ्या मंडळींना इतका आवडतो की पनीर बटर मसाला हॉटेलमध्ये गेल्यावर ऑर्डर दिल्याशिवाय कधी राहत नाही. पण हा पनीर बटर मसाला घरात करता येतो का हो? अगदी सोपा आहे. सोपा आहे म्हणजे आपण आपल्या घरातल्या पद्धतीने केला तर तो सोपा आहे. मुख्य म्हणजे जसा आपल्याला हवा तसा होतो आणि चवदारही होतो. विश्वास बसत नाही ना, मग त्याच्याकरता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि अगदी हॉटेलच्या चवीचा पनीर बटर मसाला कसा तयार होतो ते बघूयात. जाऊयात स्वयंपाकघरात. आता आपण पहिल्यांदा ना पनीर बटर मसाल्याकरता त्याचा मसाला करून घेऊयात. अगदी थोडंसं तेल घेतलंय. ही जी ग्रेव्ही आपण करणार आहोत ती बऱ्याच हॉटेलमधल्या रेसिपीकरता वापरली जाते. 4 लोकांकरता आपण पनीर बटर मसाला करणार आहोत. त्याच्याकरता 2 मध्यम आकाराचे मी टोमॅटो घेतलेत आणि एक कांदा घेतला आहे. पहिल्यांदा आपण कांदा परतून घेऊयात. ग्रेव्ही जी आपण आता करणार आहोत ती 2-3 प्रकाराने केली जाते. एक तर मिक्सरमध्ये हे सगळे जिन्नस टाकायचे, मिक्सरमधनं छान बारीक पेस्ट करायची आणि ती मग बटर आणि तेलामध्ये अगदी त्याला पुन्हा तेल सुटूस्तोवर जरी आपण परतून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. किंवा कांदा, टोमॅटो, काजू हे सगळं उकडून घ्यायचं, त्याची पेस्ट करून केली तरीसुद्धा चालू शकते. पण उकडलेले टोमॅटो आणि हे जे असतात त्यापेक्षा ही जी ग्रेव्ही आहे ह्याच्या चवीमध्ये थोडासा फरक असतो. आता आपला कांदा थोडासा ब्राउनिश झालेला आहे, त्याचा कच्चेपणा गेला आहे. त्याच्यात आपण आता 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत आपण. ज्यावेळेला आपण पनीर बटर मसाला करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये टोमॅटोची ग्रेव्ही जास्त असते आणि एक अर्धा मिरचीचा तुकडा घातला. तसंच ह्याच्यामध्ये मी काजू पण घातले. आता ह्या आपल्या काजूच्या पाकळ्या आहेत बरं का, अख्खे काजू घातले तर ते तुम्ही भिजवून घातले तरीसुद्धा चालू शकतं. आता हे आपण सगळं परतून घेऊयात. हॉटेलमध्ये अशी ग्रेव्ही बरीच करून ठेवतात, कारण काय की सतत त्यांची ऑर्डर असते की नाही, मग अशा वेळेला पटकन ती ग्रेव्ही घेऊन त्याचा वापर ते वेगवेगळ्या पदार्थांकरता करू शकतात. आपण सुद्धा अशी एक ग्रेव्ही केली, एक 4 टोमॅटो 2 कांद्याची, आणि आपल्या डीप फ्रीजरमध्ये ठेवली तर आपण ती जवळजवळ एक 8-15 दिवस वापरू शकतो. म्हणजे दोनदा तीनदा तरी त्याच्यात आपले पदार्थ होतील. आता आपले कांदा टोमॅटो परतून झालेले, दोघांचे रंग बदलले. गार झाल्यानंतर मिक्सरमधनं आपण ती बारीक करून घेणार आहे. मिक्सरमधनं वाटताना त्याच्यामध्ये आपण एवढं पनीर घालणार आहोत, म्हणजे काय होईल की त्याला क्रीमी असं टेक्स्चर येईल. हा मसाला आता आपण गार करून घेऊयात. पनीर आपण चिरून घेतलंय, त्याच्यात आपण तिखट टाकलंय, काश्मीरी तिखट आहे त्यामुळे त्याच्यात तिखटपणा कमी आहे. चवीला मीठ, अगदी पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद, त्याने रंग चांगला खुलतो बरं का, आणि थोडीशी कसुरी मेथी. हे सगळं घालून आपण पनीरला हा सगळा मसाला लावून घेऊयात. 10 मिनटं हे पनीर आपण मॅरिनेट होऊ देऊयात. तव्यावर थोडंसं बटर घालून मग ते आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. आपण आपलं पनीर 8-10 मिनटं मॅरिनेट झालेलं आहे. खरं म्हणजे पनीर मॅरिनेट केलं तरी आत मसाला जातो त्याच्यात असं नाही आहे बरं का, पण तरीसुद्धा ते चवदार लागावं म्हणून आपण त्याच्यामध्ये मसाला घालून ठेवला होता. आता आपण हे पनीर जे आपलं आहे हे सगळं या तव्यावर ठेवून घेऊयात. पनीर तव्यावर टाकलं आहे, थोडंसं बटर घातलं आहे, थोडंसं आपण ब्राऊन होईस्तोवर पनीर परतून घेऊयात. एक लक्षात ठेवा की पनीर जर जास्त परतलं गेलं तर ते आतून चिवट होतं, त्यामुळे जास्त पनीर कधी परतू नये. आता हे आपण पनीर परतून घेऊयात. हे पनीर आता आपण दुसऱ्या बाजूनी परतून घेऊयात, म्हणजे ते चांगलं ब्राऊन झालं. छान रंग बदलला की नाही पनीरचा. गॅस आता बंद करूयात, कारण जास्त वेळ जर आपलं तव्यावर पनीर राहिलं तर ते चिवट होण्याची शक्यता असते. आता आपण अगदी थोडंसं तेल घालणार आहोत, कारण आपल्याला कांदा आणि आलं लसूण परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण बारीक करून घेतलं आहे. आता त्याच्यात आपण एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घालूयात. आपण पनीर बटर मसाला करणार आहोत की नाही, म्हणून मी आता ह्याच्यामध्ये 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये बटर घातले. ज्यावेळेला आपण अशा छान भाज्या खातो ना त्यावेळेला हात थोडासा सढळच ठेवावा बरं का, मग कमी बटर वगैरे असं करू नये, नाहीतर मग त्याला आपल्याला हवी तशी टिपिकल हॉटेलसारखी काही चव येत नाही. आलं लसणाचा पूर्ण कच्चेपणा गेल्यानंतर आपण कांदा घातला. आता कांदा आपल्याला खूप ब्राऊन करायचा नाही आहे, परंतु त्याचा कच्चेपणा मात्र गेला पाहिजे. मी थोडा कांदा परतल्यावर बटर घातलं आहे, कारण नाहीतर काय होतं की बटर जळायला लागतं आणि मग त्याचा वेगळा वास येतो. तर गॅस थोडासा आपण लहान करूयात. थोडीशी हळद, 1 चमचा भरून लाल तिखट, हे काश्मीरी तिखट आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा वेलदोड्याची पूड. खरं खडा मसाला घातला तरीसुद्धा चालू शकतो, पण नंतर काय होतं तो खडा मसाला आपण काढून टाकतो, त्यामुळे मी नेहमी पूड करून ठेवते आणि मग ती वापरते. ही दालचिनीची पूड आहे, ही पाव चमचा घालायची. साधारण 1 चमचा आपण धन्याची पूड घातली, थोडंसं मीठ, थोडीशी कसुरी मेथी. आता हे सगळं आपण छान परतून घेऊयात, म्हणजे त्या कांद्याला आपला सगळा मसाला लागला जाईल. आहे की नाही छान रंग आला आहे की नाही. पनीर बटर मसालासुद्धा करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. कोणी याच्यामध्ये दही वापरतं, म्हणजे करतानाच दही वापरतं, कोणी याच्यामध्ये आणखीन काही वेगवेगळे मसाले, लवंग वगैरे वापरतात. पण अशा पद्धतीने पनीर बटर मसाला केला तरीसुद्धा अगदी तो हॉटेलच्या चवीचा होतो. आता आपला कांदा परतून झाला आहे. आपण मगाची ग्रेव्ही केली होती की नाही, पनीर, टोमॅटो, कांदा वगैरे घालून केलेली, ती आपण ग्रेव्ही याच्यामध्ये घालणार आहोत. बऱ्याच हॉटेलमध्ये ह्याच्याकरता रंगाकरता खाण्याचे रंग वापरले जातात. आपण काही खाण्याचा रंग वापरणार नाही आहे. गॅस आता मध्यम करून आपण हे शिजवून घेणार आहोत. आपण यात कुठलाही फूड कलर वापरलेला नाही, फक्त काश्मीरी लाल तिखट वापरलं तरीसुद्धा आपल्या ग्रेव्हीला चांगला रंग आलेला आहे. आता ही अशी छान उकळी आली ना, ही 1-1.5 मिनटं येऊ द्यायची, म्हणजे घट्टपणा येईल. आणि मुळात आपण यात पनीर घातलं आहे ना वाटताना, त्यामुळे सुद्धा आपलं जी ग्रेव्ही असेल ती खूप क्रीमी असेल. आहे ना, छान घट्ट व्हायला लागली की नाही आता, इतपतच साधारण ही ग्रेव्ही घट्टसर असते. आता ह्याच्यात हे मघाचे आपले पनीरचे तुकडे आहेत ते घालूयात आणि एक उकळी येऊ देऊ. हे आज आपण हॉटेल्सप्रमाणे करतो त्यामुळे थोडेसे परतून घेतलेत, पण इतर वेळेला मात्र मी नुसतेच पनीर कापून ग्रेव्हीमध्ये घालते, तरीसुद्धा चालू शकतं. आता हे आपण लागली खायला देणार आहोत की नाही, त्यामुळे आपण बाकी प्रोसिजर केली नाही, पण आपण नुसती ग्रेव्ही केली आहे, पनीर तळून ठेवलेत, अशा वेळेला ते पनीर कोमट पाण्यात घालून ठेवायचे म्हणजे ते मऊ राहतात. आता छान आपला पनीर बटर मसाला तयार झाला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि वाढायला घेऊयात. त्याच्यावर बटर पण घातलेलं आहे, कारण पनीर बटर मसाला म्हणजे बटर पाहिजेच नाही का. आणि आता आपण याच्यावर क्रीम घालूयात. आहे की नाही, चवीला किती छान झाला आहे, म्हणजे मी खाऊन बघितलं आहे म्हणून मला माहिती की चवीला चांगला झाला आहे, पण तुम्ही घरी करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये द्यायला विसरू नका की तुमच्या घरी आपण केलेला हॉटेलसारखा पनीर बटर मसाला आवडला का नाही. अशा छान छान रेसिपी बघण्याकरता, हॉटेलसारख्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.